देव
हं, हं.
आहे म्हणून तुम्ही आम्ही आहोत.
बरोबर.
घरातल्या आईवडिलांना पहिले नमस्कार करा आणि मग बाहेर पडा.
बरोबर.
कशाला मथुरा आणि काशी आणि पंढरपूर पाहिजे तुम्हाला?
हं.
घरातल्या आईवडिलांना जर नाराज केले ना, तर भविष्यात तुमचं काहीच होणार नाही.
अगदी बरोबर.
ज्याच्या घरच्या आईवडील जो सांभाळू शकतो त्याला आयुष्यात कमी काहीच पडणार नाही, माझं मत आहे आणि मी अनुभवलेलं हे उदाहरण आहे.
हं. बरोबर आहे.
कारण
आई-वडील जर आई-वडीलच घरात खुश नसतील, तर देव-देव करून फायदा तरी काय?
फायदाच काय? आम्ही म्हणजे म्हणतात ना, पंढरपूर काशी जी आहे ती त्याला विरोध नाही आपला, किंवा ते काय दैवत नाही अशातला भाग नाही.
हं. बरोबर आहे.
पण पहिला साधू संत सांगतात तुम्हाला की पहिल्या घरच्या आईवडिलांना नमस्कार करा,
हं. ज्यांनी आपल्याला हे जन्मास घातलंय, हे दुनिया दाखवली आहे, तर त्यांना आपण जर पहिला नमन नाही करत आहे, तर काही उपयोगच नाही त्या गोष्टीला.
जन्मास घातला त्यांना त्यांना नमस्कार. हो, काही उपयोग नाही, जीवनाचा उपयोग नाही आपल्या.
उपयोगच नाही आहे.
आपण जन्मास आल्यानंतर हजारो गोष्टी करू शकतो, पण ते आईवडील एकदा मातीच्या आड गेले की ते पुन्हा तसे हवे तसे उभे करू शकत नाही.
हां. हं. नाही.